आता एक महत्त्वाची बातमी. लाचखोरी भोवली. लाचखोर पोलीस निरीक्षकासह एपीआयला 3 वर्षांची सक्त मजुरी. कामासाठी आलेल्या तक्रारदाराकडून 50,000 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लोहारा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षकास न्यायालयाने दोषी ठरवत 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. उमरगा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती KMF Khan यांनी 3 डिसेंबर 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण निकाल दिल्याने या निकालामुळे पोलीस दलातील एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार सुरेश गुंडेराव वाघ, राहणार लोहारा, यांनी एका शिक्षण संस्थेच्या विरोधात तक्रारी अर्ज दाखल केला होता. या अर्जावरून गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड यांनी तक्रारदाराकडे 50,000 रुपयांची लाचेची मागणी केली होती. मात्र तक्रारदारास लाच देणे उचित वाटत नव्हते, त्यामुळे त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचला. या सापळ्यात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक शाहूराज भीमाळे यांनी लाचेची रक्कम स्वीकारली, तर गायकवाड यांनी त्यास प्रोत्साहन दिले. त्यामुळे या प्रकरणी 2016मध्ये लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 21/2016 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर खटल्याची सुनावणी उमरगा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात पार पडली. सरकारी पक्षातर्फे सादर करण्यात आलेले पुरावे आणि युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपी क्रमांक 1 तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष बाबूराव गायकवाड, वय 43 वर्ष, पोलीस ठाणे लोहारा व शाहूराज महादेव भीमाळे, वय 52 वर्ष, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे लोहारा या दोन्ही आरोपींना दोषी ठरवत 3 वर्ष सक्त मजुरी व 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. सदरील घटनेचा तपास तत्कालीन पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अश्विनी भोसले यांनी VB Gawade यांनी केला. न्यायालयात सरकारी पक्षातर्फे सरकारी अभियोक्ता संदीप देशपांडे यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. या खटल्यात ट्रायल ऑफिसर म्हणून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक योगेश वेळापुरे यांनी काम पाहिले, तर कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक विजय वगरे, AN Mane, PP Bhosale यांनी सहकार्य केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.